माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज एकादशी, एकादशीचे गाणे. आज आहे एकादशी ध्यानी मनी घ्या, आज आहे एकादशी ध्यानी मनी घ्या, देवा तुम्ही फराळाला लवकर या, देवा तुम्ही फराळाला लवकर या. आज आहे एकादशी ध्यानी मनी घ्या, आज आहे एकादशी ध्यानी मनी घ्या, देवा तुम्ही फराळाला लवकर या, देवा तुम्ही फराळाला लवकर या. फराळाचे पक्वान्न काय काय केले, फराळाचे पक्वान्न काय काय केले, भगरीचा साखर भात आमटीही केली, भगरीचा साखर भात आमटी पण केली, ताज्या दुधाची बासुंदी हो केली, ताज्या दुधाची बासुंदी केली, श्रीखंड वाटीत तुम्ही उचलून घ्या, श्रीखंड वाटीत तुम्ही उचलून घ्या. आज आहे एकादशी ध्यानी मणी घ्या, आज आहे एकादशी ध्यानी मणी घ्या, देवा तुम्ही फराळाला लवकर या, देवा तुम्ही फराळाला लवकर या. शिंगाड्याच्या पुऱ्या आणि बटाट्याची भाजी, शिंगाड्याच्या पुड्या आणि बटाट्याची भाजी, बासुंदीची वाटी तुम्ही उचलून घ्या, बासुंदीची वाटी तुम्ही उचलून घ्या. आज आहे एकादशी ध्यानी मणी घ्या, आज आहे एकादशी ध्यानी मणी घ्या, देवा तुम्ही फराळाला लवकर या, देवा तुम्ही फराळाला लवकर या. उपासाच्या चकल्या साबुदाण्याचे वडे, उपासाच्या चकल्या साबुदाण्याचे वडे, तोंडी लावायला बटाट्याची भाजी, तोंडी लावायला बटाट्याची भाजी, साबुदाण्याची खीर तुम्ही आवडीने खा, साबुदाण्याची खीर तुम्ही आवडून घ्या. आज आहे एकादशी फराळाला या, आज आहे एकादशी ध्यानी मनी घ्या, आज आहे एकादशी ध्यानी मनी घ्या, देवा तुम्ही फराळाला लवकर या. तुका म्हणे एकादशी कितीही खाशी, तुका म्हणे एकादशी कितीही खाशी, तरी तू राहशी उपवासी, तरी तू राहशी उपवासी. विठ्ठलाच्या चरणावर लोटांगण घ्या, विठ्ठलाच्या चरणावर लोटांगण घ्या, देवा तुम्ही फराळाला लवकर या, देवा तुम्ही फराळाला लवकर या. आज आहे एकादशी ध्यानी मणी घ्या, आज आहे एकादशी ध्यानी मनी घ्या. देवा तुम्ही फराळाला लवकर या. देवा तुम्ही फराळाला लवकर या. देवा तुम्ही फराळाला लवकर या. आज आहे एकादशी ध्यानी मनी घ्या. देवा तुम्ही फराळाला लवकर या. विठ्ठल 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 विठ्ठल.